नमस्कार, मी वैष्णवी. आपण पाहतात Indian TV news. Indian TV न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपले स्वागत आहे. चला तर नजर टाकूयाच्या काही विशेष घडामोडींवर.
स्थानिक गोसे विज्ञान कला व वाणिज्य महाविद्यालय खामगाव, गृहअर्थशास्त्र विभाग व निसर्ग संस्था याच्या संयुक्त विद्यमाने एक दिवसीय कौशल्य विकासातून स्वयंरोजगार या कार्यशाळेचे आयोजन हिवरा खुर्द येथे करण्यात आले. ही कार्यशाळा महिलांचे व मुलीचे कौशल्य विकसित करून त्यांना स्वयंरोजगार करता यावा या उद्देशाने आयोजित करण्यात आली होती. या कार्यशाळेला प्रमुख मार्गदर्शक व प्रशिक्षिका म्हणून नीताताई बोबडे या उपस्थित होत्या. नीताताई बोबडे या निसर्ग संस्थेच्या अध्यक्ष आहेत. तसेच गृहअर्थशास्त्र विभाग प्रमुख व कार्यशाळेच्या अध्यक्षा गावाच्या सरपंच रेखाताई देशमुख, हिवरा खुर्द बचत गट प्रमुख संगीता जाधव, अंगणवाडी सेविका विद्याताई बनारसे, शाळा समिती अध्यक्षा रजनीताई बनारसे यांची उपस्थिती होती. यावेळी नीताताई बोबडे यांनी महिलांना निसर्गातून उपलब्ध होणाऱ्या वस्तूपासून विविध वस्तू कशा प्रकारे तयार करू शकतो याचे मार्गदर्शन केले. तर गृहअर्थशास्त्र विभाग प्रमुखाने महिलांनी व मुलींनी स्वतःतील कौशल्य गुण ओळखून ते विकसित करावे व स्वयंरोजगारकडे वळावे असे मार्गदर्शन केले. तर रेखाताई देशमुख यांनी महिलांनी व मुलींनी शासकीय योजनेचा लाभ घ्यावा व स्वयंरोजगार करावा असे मार्गदर्शन केले. या कार्यशाळेला मूकबधीर विद्यालय मुलांनी मक्याच्या सालीपासून फुले बनवली. यावेळी गावकरी महिला व मुलींनी तसेच गृहअर्थशास्त्र विषयाच्या BA भाग 2च्या विद्यार्थ्यांनी या प्रशिक्षणाचा लाभ घेतला. तसेच हिवरा खुर्द गावातील दुग्ध व्यावसायिका माधुरी ताडेल यांच्या लघुउद्योगाला भेट देऊन दुधापासून बनवणाऱ्या पदार्थाचे प्रशिक्षण घेतले. कार्यशाळेच्या यशस्वी कार्यक्रम करण्यासाठी स्नेहा जवाळ, कोमल शिंदे, सुजाता वाघोदे, सुवर्णा मोरे, वैष्णवी गोमासे, अनुजा वाहकर, प्रिया गोळे, अस्मिता शिरसाट, गायत्री सूर्यवंशी, सुजाता वाकोडे, वैष्णवी गोलाईत, श्रुती खंडारे यांनी परिश्रम घेतले. कार्यक्रमाची प्रस्ताविका ओम अडेल तर सूत्रसंचालन अश्विनी पटवाल यांनी केले. Bureau report, Indian TV news, Khamgaon.
या होत्या Indian TV news. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात. 9320.